आता लय दिवस झाले सुट्टी वे, आता महिन्याचाच पगार वसूल करतो, एका एकाकडे बघतो या.
ठीक आहे, सुट्टी आले बघू दादा. चला साईडला घ्या. चला साईडला.
ओम्या पैसे लवकर.
ओय, थांबा, तिघं कुठं चालला ते? थांबा, थांबा.
अय ओम्या
अरे तिघं कुठं आहे? आले. ट्रिपल सीट कुठं चाललं आहे? गाडी साईडला लावा.
अयो लय दुखत आहे साहेब, लय दुखत.
साहेब कस तरी होतंय.
अरे तो नाही याच दुखत आहे.
मग काय दुखतोय?
अरे तो दुखतय ना. अयो साहेब, डॉक्टर म्हणले याच्या डोक्यात पाणी झालंय.
माझ्या डोक्यात पाणी झालंय.
हो साहेब, डॉक्टर म्हणले लवकर घेऊन या ना.
अय नाही रे
अरे गपरे साहेब, जाऊन द्या ना, नाहीतर आमचा मित्र जाईल.
साहेब, याला यायचं नव्हतं पण आम्ही आलो. मी म्हणलो चल याला आपण साहेबाला सांगू. साहेब जाऊन द्या ना.
जाऊन द्या ना साहेब.
अं, जाऊ का साहेब?
चालली का लवकर? चल.
हा साहेब साहेब.
येतो सिस्टम. चला आम्ही काय रॉंग साईडने कोणचा खुशीत आला? गाडी साईडला घे, चाल.
ओ साहेब, जरा डोळ्याला अंधार आलता जरा, त्याच्यामुळे जरा थोडं.
मग तू काय रॉंग साईडने येणार का? लायसन आहे का तुझ्याकडं?
नाही राव साहेब, काढायला टाकलं ते म्हणले येईन दोन चार दिवसांनी.
हेडलाईट आहे का तुझ्या गाडीला?
वर एक नाही पण खाली दोन आता.
लायसन आहे का मग?
तुम्हाला म्हणलंय ना काढायला टाकले आता.
किती वर्षाचा रे बाबा?
अ, ते सोळा सतरा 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 सोळा आहे.
मग आरसी बुक तर असेल ना?
पुस्तक देत असतात काय, त्याने तर मला नाही दिलं पुस्तक.
इंडिकेटर आहे का तो?
कुठचे नाही पण मागल्या एका साईडचं चालतं इंडिकेटर.
बर ते जाऊन दे. बघ पाच हजार झालेत, काढ चल.
हो साहेब, जाऊन देणार एवढ्या वेळात जाऊन द्या तुम्हाला, तुमच्या लेकराची शपथ, जाऊन देणार साहेब, जाऊन देणार, जाऊन देणार.
जाऊन दे. अरे मग लग्नच नाही झालं, लेकर कुंकून आणले.
अ साहेब, तुम्हाला तुमच्या होणाऱ्या बायकोची शपथ, नाही जाऊन देणार एवढं वेळ. आ- तुम्हाला नाही तर तुमचं लग्नच नाही होणार साहेब. हो साहेब, जाऊन द्या ना, जाऊन द्या ना.
काय म्हटलं मग लग्न होणार नाही? अरे हे पाच समजा ऑनलाईन झालं, माझ्या हातात काहीच राहिलं नाही. पाच हजार रुपये दंड भर.
हो साहेब, जाऊन द्या ना. अ, पण सा- साहेब, माझी गाडी पाच हजाराची नाही, हे धरा चावी, मग मी चाललो.
अरे पाच हजार पाच हजार दंड दंड भरण झाला घेऊन.
तुम्हाला गाडीच राहू द्या तुम्हाला, मला नका, मी चाललो. गाडीच तुम्हाला राहू द्या, मी चाललो.
आईला महिन्याची दोन्ही होती काय आईला नाही नाही.
गाडी साईडला घे. चल गाडी कोपऱ्यात घे साईडला. किती किती लायसन, गाडीचा आरसी बुक, इन्शुरन्स आहे का?
हॅलो शेठ, पोलिसांनी गाडी धरली आपली, लायसन मागून आलाय, बोला बरं जरा.
हॅलो.
हॅलो.
हा बोला.
घ्या घ्या, त्याच्याकडून व्यवस्थित चेक करून घ्या.
सॉरी सर, सॉरी sir.
चल पावती भाडे चाल. असा ऍटिट्यूड दाखवतो जस काय एखाद्या मंत्र्याला फोन लावलाय. चल, गाडीचा आरसा कुठे आहे?
आरसा ते मालीवाडीचा वारसा आहे म्हणून नाही लावला आरसा.
वारसा?
मालेवाडीचा वारसा कधीच नका लावा आरसा, माहित नाही का तुम्हाला?
तुला पोलिसाचा वारसा माहितीये का?
क- क- कोणता?
जो नाही लावणार आरसा त्याच्यावर काठा बारसा.
अहो, अहो, साहेब साहेब जाऊ दे साहेब, अहो, साहेब.
अरे ते जाऊन दे, चल पावती फाड.
हा तर त्यात काय एवढं?
काय केलं ते पावती काऊन फाडली?
तुम्हीच तर म्हणले ना पावती पाड.
अशी पावती फाड म्हणलं होतं का बोकळा? चल ते जाऊन दे, समजा मिळून तो चार शंभर झाले. हा.
तुम्हाला खरं सांगू का साहेब, माझ्या शंभरच आहेत फक्त.
बर ते जाऊन दे, तुला डिस्काउंट देतो.
साहेब तुम्हाला खरं सांगतो, माझ्या काचा गेला पैसे नाही तर तुम्हाला का असले शंभर द्या ना.
ते काही नका सांगू अगं पावती फाड.
साहेब,
तुझ्या आयला तुझे थांब थांब थांब. अय थांबा.
साहेब ठीक आहे इथं, नाही तर
ठीक आहे.
अय थांबा ना, पावती फाडा.
नेलं असतं. साहेब ठीक आहेत, नाही तर नेलं असतं.
अरे पावती.
तुम्ही होते साहेब, जाऊन द्या आता. वाटलं तर याला सोडून येतो मागं, वाटलं तर सोडून येतो.
अय थांबा ना. नाटकही झालं त्यांच्याकडे बघतो आता, यांचे लईच नाटक झाले. मग महिन्याचा पगार एकत्रित करून टाकतो. अय थांबाय, अय थांबा ना. अय थांबाय, अय थांबा ना. अय मग काठी दे ना.